ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पेंढारकर कॉलेज प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरोधात पेंढारकर कॉलेज बचाव समितीच्या माध्यमातून पेंढारकर कॉलेज डोंबिवली जे मूळ अनुदानित आहे ते विना अनुदानित करण्याचा कॉलेज प्रशासनाचा कट आहे. या विरोधात पेंढारकर कॉलेज बचाव समितीतर्फे साखळी उपोषण आंदोलन सुरू आहे. आज या आंदोलनाच्या आठव्या दिवशी आंदोलनकर्त्यांनी अर्धनग्न होत आंदोलन करत कॉलेज प्रशासनाचा निषेध व्यक्त केलाय. केव्ही पेंढारकर कॉलेज विना अनुदानित करण्याचा व्यवस्थापनाचा प्रयत्न तसेच ज्युनियर आणि डिग्री कॉलेजच्या प्राध्यापकांसह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना काम न देता वर्गात बसवून ठेवण्याचा कथित मनमानी कारभाराविरोधात सेव्ह पेंढारकर कॉलेज असा नारा देत गेल्या 8 दिवसांपासून कॉलेजच्या समोर माजी विद्यार्थ्यांनी साखळी उपोषण सुरू केलंय. तर आंदोलनात सहभाग घेतलेल्या शिक्षकांनी हे कॉलेज अनुदानित आहे ते विना अनुदानित करण्याचा घाट घातलाय. त्याला सरकारची मान्यता नाही. मान्यता नसताना तसेच प्रकरण न्यायप्रविष्ट असताना प्रशासनाकडून विनाअनुदानित प्रक्रिया राबवणं सुरू आहे. अनुदानित ज्युनियर आणि डिग्री कॉलेजच्या प्राध्यापकांसह शिक्षकेतर कर्मचारी वर्गास काम न देता एका खोलीत बसवण्याचा प्रकार अन्यायकारक आहे. त्यामुळे प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक भरडले जाणार आहेत. कॉलेज विनाअनुदानित झाल्यावर शैक्षणिक फीमध्ये सवलत असलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी भरावी लागेल, त्याचा भुर्दंड पालकांना बसेल. त्यामुळे कॉलेजच्या मनमानी विरोधात साखळी उपोषण सुरू करण्यात आल्याचं सांगितलंय.
आपण बघत असाल, आज ही अर्धनग्न होण्याची वेळ प्रशासनाने आमच्यावर आणून ठेवलेली आहे. 2012पासून डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाच्या विरुद्ध शेकडो पुरावे दिले गेले, शेकडो समित्या नेमल्या गेल्या, शेकडो आदेश झाले, तरी देखील डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळावरती जो वरदहस्त आहे त्याच्यामुळे जी कारवाई त्यांच्यावर होत नाही आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे बसलेलो आहोत. शासनाने तर ठरवलं आहे की महाराष्ट्रातील सर्व कॉलेजेस हे विना अनुदानित करायचं आहे, त्याची सुरुवात पेंढारकर कॉलेजमार्फत होत आहे आणि पेंढारकर कॉलेजमार्फत जर हे झालं तर अख्खं महाराष्ट्रातले सगळे विना अनुदानित कॉलेज ह्याचे ग्राउंड्सवरती कोर्टात लढतील आणि महाराष्ट्रातले सगळे अनुदानित कॉलेज हे बंद होतील. आम्ही आज इथे बसण्याचं कारण आहे की शिक्षण विभाग झालं, कुलगुरू झाले, व्हाईस चान्सलर झाले, यांच्या जे डोळ्यावरती जी पट्टी आहे त्या आमच्या अर्धनग्नेच्या अवस्थेत बघून तरी उघडतील का? जे त्यांनी डोळे झाकलेले आहेत त्यांच्या विरोधात आजपर्यंत शेकडो पुरावे दिले गेलेले असले तरी त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही आहे. या कारवाईच्या निषेधार्थ आम्ही इथे अर्धनग्नाच्या अवस्थेत बसलेलो आहे. शासनाने ठरवलं आहे की यांना नागडंच करायचं आहे तर तुम्ही करू नका, त्याची सुरुवात आम्ही करतो, म्हणून आम्ही आज ही सुरुवात केलेली आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.